ठाणे महापालिकेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन. ठाणे महापालिकेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्यात आले. जय शिवाजी जय भारत या पदयात्रेच्या दरम्यान मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव, ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी संदीप माने, उपायुक्त सचिन सांगळे, शंकर पाटोळे, मिनल पालांडे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक आदी उपस्थित होते. महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे झालेल्या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त मुख्यालय GP Godepure, उपायुक्त माहिती व जनसंपर्क उमेश बिरारी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यावेळी मुख्य अग्निशमन अधिकारी गिरीश झळके, उपनगर अभियंता गुणवंत झांबरे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासिन तडवी, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, उपमाहिती व जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर यांच्यासह महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. त्याचबरोबर ठाणे महापालिका मुख्यालयातील पत्रकार कक्ष येथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, पत्रकार संघाचे पदाधिकारी, सदस्य, पत्रकार आदी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.
आपली माणसं, आपला देश, पहात रहा जनादेश.
जिल्हा परिषदेत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी जिल्हा परिषदेत जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा येथे प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी आरती गगे, कनिष्ठ प्रशासन अधिकारी हर्षद मोरे, विस्तार अधिकारी संतोष पांडे तसेच सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
रक्तदान शिबिर एक जीवनदायिनी उपक्रम. शारदा एज्युकेशन सोसायटीच्या आनंद विश्व गुरुकुल ज्येष्ठ रात्र महाविद्यालय व आनंद विश्व गुरुकुल इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशन अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजनातर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात शारदा एज्युकेशन सोसायटीचे सचिव डॉक्टर प्रदीप ढवळ, आनंद विश्व गुरुकुल ज्येष्ठ रात्र महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर हर्षला लिखिते, आनंद विश्व गुरुकुल कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर सीमा हर्डीकर, आनंद विश्व गुरुकुल विधी महाविद्यालयाचे प्राचार्य ॲडव्होकेट सुयश प्रधान, आनंद विश्व गुरुकुल इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशनच्या प्राचार्या मयुरी पेंडसे, प्री प्रायमरी विभागाच्या प्राचार्या डॉक्टर वैदेही कोळंबकर, कौशल्य विभागाच्या प्रमुख मयुरा गुप्ते, कैलासवासी वामनराव ओक रक्तपेढी प्रमुख सुरेंद्र बेलवलकर, प्राध्यापक समन्वयक विनायक जोशी, परीक्षा विभाग प्रमुख सचिन आंबेगावकर, राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रम अधिकारी संजना भाबल, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी अजय ब्राह्मणे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी मनीषा सराफ तसेच इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा उपस्थित होते. शिबिराचे आयोजन कैलासवासी वामनराव ओक रक्तपेढी ठाणे यांनी केले होते. या शिबिरात राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी, महाविद्यालयाच्या इतर तरुण विद्यार्थ्यांनी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सुद्धा उत्साहाने सहभाग घेतला आणि 49 रक्तदात्यांनी रक्तदान केले. शिबिरामध्ये स्वच्छ आणि सुरक्षित वातावरणात रक्तदान करण्याची सुविधा पुरविण्यात आली होती. रक्तदानासाठी लागणारी सर्व उपकरणे आणि प्रक्रिया योग्य प्रकारे ठेवली गेली होती. राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रम अधिकारी संजना भाबल यांनी सूत्रसंचालन केले व आनंद विश्व गुरुकुल व आनंद विश्व गुरुकुल इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशनच्या प्राचार्या मयुरी पेंडसे यांनी प्रास्ताविक केले. त्यांनी सांगितले, रक्तदान हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि जीवनदान देणारा उपक्रम आहे. या उपक्रमामुळे अनेक जणांची जीवनाची संजीवनी मिळण्यास मदत होईल. रक्तदान करणाऱ्यांना प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह दिले गेले. तसेच रक्तदानाचे महत्त्व व त्याच्या फायद्यांवर विशेष माहिती देणारे कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी आनंद विश्व गुरुकुल ज्येष्ठ रात्र महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर हर्षला लिखिते यांनी रक्तदात्यांचे आभार मानले आणि भविष्यात देखील असे शिबिरे अधिक प्रमाणात आयोजित करण्याचा निर्धार व्यक्त केला. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800266346.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
राज्य कामगार विमा योजना रुग्णालय येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी. दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी राज्य कामगार विमा योजना रुग्णालय ठाणे येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली.
नाही कोणापुढे वाकला, नाही कोणापुढे झुकला, असा मर्द मराठा राजा माझा शिवराय एकला. न भूतो न भविष्यती असा राजा म्हणजे शिवछत्रपती. नाव घेताच ज्याचे अभिमानाने फुगते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती. शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, धन्य झाली त्या युगपुरुषाने महाराष्ट्राची ही माती. त्रिवार वंदन करून शिवरायास कराडे मॅडमने केली आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात. आई जिजाऊंचे सुपुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक, परमप्रतापी महायोद्धे, जाणते राजे, राजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. जळणाऱ्या मातीला, बरगळलेल्या मनाला हिंदवी स्वराज्याचे तेज देऊन गेला. हिंदुस्थानात असा एकच शिवछत्रपती राजा होऊन गेला. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर बसला होता माझा शिवछत्रपती राजा. रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची स्थापना घेतलेली प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, प्रतापगडावरील पराक्रम, पन्हाळगडाचा वेढा, आग्र्याहून सुटका, गड आला पण सिंह गेला, असे अनेक अंगावर शहारे आणणारी पराक्रमाची माहिती सांगणारे प्रसंग आपण सगळेजण शाळेत शिकलोय. शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न बघितले, प्रतिज्ञाही घेतली. यामागे आई जिजाऊंची प्रेरणा होतीच, पण 65 किलोची तलवार वागवणारे वेसाजी, 2000 सैन्यांशी एकटे झुंजणारे बाजी, हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहणारे तानाजी, 8 तासात दिल्लीहून पुण्याला घोडा घेऊन येणारे संताजी, शत्रूच्या छावणीत घुसून शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणणारे तानाजी, धाड्या वाघाला एकटे सामोरे जाऊन उभे फाडणारे संभाजी, अशा शूरवीरांची आणि असंख्य मावळ्यांची साथ त्यांना लाभली आणि महाराजांनी स्वराज्याचं नंदनवनाचं तोरण बांधलं. होती असाध्य अशी स्वराज्याची वाट, मर्द मराठा मावळ्यांची लाभली होती साथ. शत्रूवर वार केले घेऊन तलवार हातात, अनेक संकटांवर करुनी मात, उभे केले हिंदवी स्वराज्य दिमाखात.
याप्रसंगी राज्य कामगार विमा योजना रुग्णालय ठाणेच्या डॉक्टर रजनी, चतुर्थ श्रेणी युनियनचे अध्यक्ष विलास चाफे, मुकादम हनुमंत गोसावी तसेच सर्व कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
मल्लिकार्जुन रेड्डी यांचा भाजपामध्ये पुन्हा प्रवेश. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मनसर येथील भारती सेलिब्रेशन लॉन येथे आयोजित पक्षप्रवेश कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे, माजी अध्यक्ष डॉक्टर राजीव पोद्दार, महामंत्री उदयसिंग यादव, महामंत्री आदर्श पटले व रंकेश चौरे, तालुकाध्यक्ष राहुल किरपान, बंटी गुप्ता यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपाचे माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी यांच्यासह 12 नेत्यांचे निलंबन रद्द करून भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा प्रवेश करण्यात आला.
महाराष्ट्रामध्ये आदरणीय भारतीय जनता पार्टीचे लोकनेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात आणि भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री व महसूल मंत्री तसेच आमचे नेते श्री बावनकुळे साहेब यांच्या निर्देशानुसार आज रामटेकमध्ये हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. निवडणुकीच्या दरम्यानच्या काळात काही तक्रारीनुसार आमच्याचपैकी वर्षानुवर्ष काम करणारे 12 कार्यकर्ते नेते, त्यामध्ये आदरणीय मल्लिकार्जुनजी रेड्डी माजी आमदार साहेब हे सुद्धा होते, त्यांना काही दिवसासाठी निलंबित केलं होतं. परंतु त्या सर्वांशी चर्चा करून आणि पक्षाने सर्वतोपरी चौकशी केल्यानंतर तक्रारीच्या आधारे आम्ही निलंबन केलं होतं. निलंबन झालेल्या सर्वांशी आम्ही चर्चा केली. यापुढे कधी पक्षशिस्त तोडली जाणार नाही. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार पक्ष सांगेल ते सर्व काम प्रामाणिकपणे आणि निष्ठेने करण्याच्या अटीवर आणि भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टी मजबूत करण्याचे त्यांनी याआधी भरपूर प्रयत्न केलेले आहेत, योगदान आहे. यापुढे अशा कुठल्याही चुका होणार नाही अशा प्रकारचे सर्वांना समज देऊन आज सर्वांचं निलंबन या ठिकाणी रद्द करण्यात आलेलं आहे.
सोबतच 6 सरपंच सुखदेव मडावी पटगोवरी, संकेत झाडे खंडाळा, मिलिंद देशभ्रतार नांदगाव, विनोद इनवाते टेकाडी, ईश्वर बसीने चिचाळा, सुनील गजभिये हिवरा हिवरी आणि उबाठा पारशिवनी तालुकाध्यक्ष कैलास खंगार यांच्यासह 200 लोकांचा पक्षप्रवेश झाला. यावेळी मोठ्या संख्येने विधानसभेतील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Janadesh.